बॅग वगैरे भरून झालेत सगळे. Welcome back. आज आम्ही आलो आहोत पिझ्झा पार्टीला, जे आम्ही मी काल सांगितलं होतं की आज पोस्टपोन करतोय. सो आता आलोय आम्ही इथे डायरेक्ट. चलो, आता पिझ्झा खातोय.
इकडं दोन इकडं व्यवस्थित होईल. इथं बस, छानपैकी खाता पण येईल तुला आणि संस्कृतला. इथं आधी मुलांचा आहे, नको ना राग करू.
चालू केलंय मुलांनी इथे. मुलांसोबत आईनेही चालू केलेलं आहे टेस्ट करायला.
पण तुम्ही नाही खायचं.
दोन तुम्हाला, एक आम्हाला.
नाही.
हो, सगळ्यांनी शेअरिंग करा.
मग सँडविच मागवलंय परत.
आम्ही आमचं सँडविच शेअर, मग आम्ही सँडविच आणणार, ते नाही देणार तुम्हाला.
हो.
आणि फ्रुटी पण नाही.
आ? ह्यांचं
फ्रुटी पण तुम्हाला नाही मिळणार आहे.
ऑरेगॅनो काढून देतो.
चला, आता खाऊन घेतो.
मागवणार आहे.
हा आला आहे चीज सँडविच. चीज सँडविच आहे ना, कॉर्न चीज sandwich. Cheat day, cheat day, cheat day झाला फक्त. तंदूर, पनीर तंदूर, पनीर तंदूर आहे हा.
Tissue paper.
हा, टिश्यू पेपर.
आहे बॉम्बे मसाला. हॅलो, उद्या आम्ही निघतोय कोकणला. सकाळी 7ला वगैरे निघणार आहे. सो आता थोडीफार शॉपिंग करायची आहे त्याची. आता आम्ही निघतोय त्याला. थोडं अद्विकला बरं नाही आहे, त्यामुळे थोडंसं प्लॅन चेंज झाला आहे. बॅग वगैरे भरून झालेत सगळे. आता निघूच आम्ही उद्या सकाळी सकाळी. चलो, आता थोडंफार शॉपिंग करतो आहे. शॉपिंग म्हणण्यापेक्षा थोडीशी सामान खरेदी करायची आहे, जे उद्यासाठी लागणार आहे. चलो, जाऊयात बाजारात. बाजारात जाऊन आलो आम्ही. थोडंफार घेतलं सामान. आता स्वयंपाक करतो आणि जेवण झोपून टाकतो, कारण सकाळी उद्या लवकर उठायचं आणि निघायचं लवकर लवकर. चलो, बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.